बहीण भावाचं नातं काय असतं माहिती आहे का तुम्हाला? त्या बिचारीला वडील नाहीत
सॉरी ताई. या ना, बसा. या ना.
आणि तुम्ही तरी राजी एवढ्या वर्षातून सण येतो, तिच्या माग काय दुःख आहे, ती कशी आली, हा तिला तिच्या माग गाडी नाही, एकटी आली ती बाई, तिचा नवरा कुठे काय कुठे, तुम्ही ते विचार सोडून दिलं आणि तुम्ही खुशाल तुमच्याच भांडणं चाललेत.
अया, थांबून थांबून पार डोक्याला पार मुंग्या आल्या गे बया. कसलं ऊन झालं एक तर, कोणी येईना काय व्हायना. इष्टीचा जाळ झालाय आज, कमून येईना काय नु. ते नवरा तसला काय करावं आता, कोणाची गाडी हात करावं का काय काय ना, कोण थांबायचं बी नाही. बघतेच एखाद्या गाडीला हात कर. बया ऊन झालंय, कोणी येईना बी. कोणतरी आलेलं दिसतंय, थांबवते त्या पोराला. ए भैया थांब रे, कुठं चाललाय?
पुढच्या गावात.
पुढच्या गावात चाललाय का? आणि मला बी नेतो तिथपर्यंत.
पुढच्या गावात का?
हा इष्टी बी गेली अरे, आणि मला भावाची तर जायचंय. नेतो का? बया, तू सापडला नाही तर मला तर चलतच जावं लागलं असतं. चल.
तुम्हाला कुठं सोडायचंय?
ठीक आहे, इथं इथंच घर आहे.
इथंच का?
हा पुढे पुढे
बर, उठ.
जाते मी आता.
बर, नाही नको आता, नको.
या चल ना चहा प्यायला.
हा.
हो, उठा.
ए काय ग?
उठा ना, काय झोपताय आता?
काय करायचं उठून?
झोपायची वेळ आहे का?
झोपायचंय मला, झोप यायली, काय करू मग?
दुपार झाली, 12 वाजले तर. उठा लवकर.
काय काम आहे?
भाऊ येणार आहे माझं न्यायला मला.
हा, मग जा.
जाणारच आहे, तुम्ही उठा की पण.
काय ग सकाळी सकाळी लावले? हा,
सकाळी नाही, दुपार झाली, दुपार 12 वाजले. उठा लवकर, येणार आहे तो.
कशाला येणार आहे ते माकड?
माकड? तुम्ही बघा की किती मोठं माकड आहे. माझ्या भावाला काय म्हणायचं ना?
मग जा, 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 जा. चहा टाक, चल जा.
चहा टाकू? येऊ दे की त्याला, मग टाकते की त्याच्यासाठी, म्हणजे तुमच्यासाठी पण.
त्याचं नको सांगू तुझ्या त्या भावाचं, खाऊन खाऊन तो नुसता वाढायला लागलाय, त्याचं लग्न नाही काही नाही अजून डेपशाचं.
तुमचं नाही खात तो, तुमचं नाही खात, स्वतः कमवून खातो, कळलं ना?
हा चल मला नको सांगू, जा चहा टाक.
येऊन जाऊन माझ्या घरच्यांचंच काढायचं, एवढंच येतं तुम्हाला.
अगं नको ना बाई, डोकं खाऊ सकाळी सकाळी, जा ना.
बरं उठा, ती फ्रेश व्हा, तोंड आवरा माकडासारखं.
काय नशिबी होत सकाळी.
काय म्हटले तुम्ही?
तुला काय नाही, जा.
बर, मला काय नाही ना. उठा.
उठा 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 उठा. काय तिची आहे ना सकाळी उठा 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 उठा, वैताग आलाय नुसतं या बाईचा. म्हणजे कसं येणार आहे बाबा तो काय माहित यायला. आवरावं लागेल आता.
कुणी दिसना काय घरात, पण घर तर उघडच दिसतंय. असं ना आतमध्ये बसले. दादा, दादा.
अरे तायडे, तू आली वय?
हा.
अशी अचानक कस काय?
अरे रक्षाबंधनला राखी बांधाय तुला.
आज Rakhi Purnima आहे का?
हा, तुला माहित नव्हतं का?
नाही, माझ्या लक्षात नव्हतं. हं.
वहिनी कुठे गेल्या?
आहे काय करायचं, काय करायचं?
अरे पण मग वहिनी बी दिसनात म्हणून म्हणलं.
हा. आहे घरातच आहे आता. काय आता युद्ध होणार. तू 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 बस ना, पाणी बिणी आणतो मी.
काय? हा बसते.
अगं इथं कुठं बसते खाली तू? बस, बस, बस.
अरे पण वहिनी आल्यावर परत.
काय नाही, बस तू बस. नेहा.
काय?
अगं इकडे ना.
आले आले.
नेहा.
आले.
अगं ताई आली आहे ना, ताई आली रे. हा बस, तुला काय जेवण वगैरे काही?
नको, जेवून आले मी.
बर, थोड्या वेळ करायचं ते जेवण तरी पण. तू स्वयंपाक कर ना.
मी
मग कोण मी करू?
मी नाही करणार, माझा भाऊ येणार आहे आता.
अगं ताई आली आणि आता कशाला जाते तू तिकडं?
कशाला जाते म्हणजे? रक्षाबंधन वर्षातून एकदाच असतं, तुम्हाला माहिती आहे ना? का सारखं सारखं असतं?
अगं पण ताई आली तर थांब ना.
मी नाही थांबणार.
ताई जायचं म्हणते काय?
तुम्ही इकडे आधी साईडला या जाऊन. कशाला आले आता?
आली राखी बांधायला मला.
किती दिवस थांबणार आहे?
थांबल एक दिवस, दोन दिवस, तीन, चार.
एक दिवस? 4, 5? मी आता जाणार आहे लगेच.
थांबत आता काय माझं डोकं थांब.
आता येणार आहे तो, चहा पण नाही करणार मी, आणि जेवण तर लांबचीच गोष्ट आहे. समजलं?
तिला काय सांगू?
तिला का सांगू? मला काय सांगताय तुम्ही?
मग ती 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 थांबेल तुझा.
तुम्ही कशाला बोलवलं?
मी नाही बोलवलं, ती दरवर्षी येते.
आता तुमची तुम्ही वाट लावा, मला काय सांगू नका.
नाही नाही, ती थांबली आता तर थांबेल ना ती. आता आमची पण Rakhi Purnima होईल ना मग.
मी जाणार आहे आता, येईलच तो.
तुझा
जाते मी.
चालतंय.
काय नाही, ते म्हणत होती खायला काय करू, ताईला काय आवडतं? म्हणलं आमच्या ताईला जिलेबी खूप आवडते.
हा
मग ती म्हणली मी जिलेबी बनवते.
हा.
बनवल ना, बनवल ना, काय नाही बनवल ना. तू घे ना पाणी घे, काय चहा वगैरे टाक.
नको, चहा नको.
बरं जाऊ दे, दाजी कशी आहेत?
दाजी तुला माहिती ना कसे आहेत.
आहे तशीच आहेत का?
हा.
गावंढळ. <laughs> केवढं मोठं पोट सुटलंय दाजीचं, माझ्यापेक्षा तर जास्तच आहे. काळे कुठ्टाच आहेत अजून?
तसेच आणि सारखे पिऊन तुला माहिती धिंगाणा किती काय.
अरे देवा, अवघड आहे ग.
आता मला सोडवायला ये चला म्हणलं तर मरणाचा धिंगाणा घातला.
मग तुम्हाला फोन करायचा ना, मी घ्यायला आलो असतो ना तुला. त्या सटवीचा भाऊ येणार आहे ना तो, तसं मी आलो असतो.
म्हणलं कशाला? कोण?
ते येणार तो भाऊ नाही का,
हा हा.
तो तिला घ्यायला येणार आहे, मग ती जायची.
आता त्यांचं मोठं घराणं बाबा,
काय बाबा,
ते येईन.
येतील गाडी घेऊन चार चाकी.
हम्म.
पण तुम्हाला फोन केला असता मी पण आलो असतो तुला घ्यायला.
नाही म्हणलं कशाला तुला तकलीफ नाही का?
नाही तकलीफ का, तू घे ना पाणी घे ना.
वहिनी काय म्हणत होत्या?
काय नाही, ती भाऊ येणार आहे ना तिचा, तर मग जाते म्हटली 2 दिवस, येईल परत.
हा हा.
पण तू राह इथं, काय आता तुझंच घर आहे आता.
नाही मी पण मग
अगं नाही थांबली असते तिच्यापाशी काय, ती ना बावळट बाई आहे, तिच्या डोक्यावर झालेला आहे परिणाम.
कशाला तसं म्हणतो रे, वहिनी चांगली आहे.
अगं काय तुला काहीच माहिती नाही, उलट तुझ्या सानिध्यात राहिलो ना जरा 2-4 दिवस दोन सुखाचे चांगले घास तरी मला गिळायला मिळतील. नाही तर काय करपलेल्या पोळ्या सेम आपल्या दाजीवानी दिसतात पोळ्या, त्या काळ्या पोटात. जाऊ दे, तू पाणी घे ना, पाणी घे आणि आराम कर थोडा वेळ, उन्हातून आली आहे.
हा
मी येतो थोडा वेळ रानात जाऊन.
हा. वहिनी काय म्हणतात वाटतंय, बघ बरं जरा.
बस तू आराम कर.
हा. वहिनी काहीतरी चालू वाटतंय. वहिनी तोंड लय वेगळं केलं, काय म्हणू तरी काय. घरी तेच दादा लय अवघड दिसतंय. आता काय करू, मला वाटतंय जावं काय नाही, काय होतं काय माहिती.
ताई आली तर तू नको ना एवढा राग राग कशाला करेल?
कशाला करायली म्हणजे जायचंय मला.
तू तू जा, पण
आणि त्या राहणार.
हा राहील ती, त्याला काय.
दरवर्षीच आहे हे.
काय?
दरवर्षीच असंच चाललंय ना.
हा, मग तू जात नाही का तिकडे तुझ्या माहेरी? मग ती तिच्या माहेरी येणार.
माझं काढू नका, कळलं ना? आले असेल काहीतरी घेऊन जायला.
काय नेणार आहे ती? म्हणजे काय नेणार, काय ती काय नाही नेणार.
जे मागल ते देतात ना.
काय आता करायचं काय मग? एक काम कर, तुझा भाऊ येणार आहे की नाही? मस्तपैकी स्वयंपाक कर, तुझ्या भावाला टामटूम जीव घाल, माझी बहीण पण जेवल आणि मग तुम्ही जा तिकडे गावाला तुमच्या.
काय संबंध? आम्ही हॉटेलला खाणार आहे.
ठीक आहे, चालेल, तुम्ही खा हॉटेलला.
आणि मी स्वयंपाक करणार नाही आणि आता चहा पण करणार नाहीये. तुम्ही करा आणि तुमच्या बहिणीला घाला, समजलं?
हे दरवेळेसच आहे तुझं, ते आले की तुला त्रास होतो.
हा ना, होतोच ना, काही ना काही घेऊन जायचं सवयच आहे ना.
मग तू तुझ्या माहेरी गेलेले, तू तुझ्या माहेरी जातील, तिने तिच्या माहेरी यायचं नाही का?
माझं नका काढू, तुम्हाला सांगितलं आधीच.
का?
का म्हणजे
तुझा तुझ्या बड्डेला पण गेलतीस की आता.
जाणारच. मग तुमचं तुम्ही बघा, तिला लावा पटकन घरी तिच्या, समजलं?
नाही, ती थांबेल इथं तुझा.
एकतर दिलाय तसा जावई बेवडा करून.
आता काय झालं चूक आमची?
लावा तुम्ही, जसं लावायचं ना तिला वाटत तसं लावायचं. मी चालले आता.
नाही अगं, तिला थांबेल ती तर तुझा, तुला मी काय अडवलं का तुला?
थांबेल म्हणजे बघेल ना ती तिचं, ती
थांबू दे की तिला इथं. बघेल ना म्हणजे काय?
बघेल ती तिचं, जाऊ दे तिला. आणि लवकर मी जायच्या आधी ती गेली पाहिजे, समजलं? समजताय का? जावा ना आता.
काय थांबेल ती 2 दिवस, काय अडचण काय तुझं नाही?
अडचण काय, तीच मोठी अडचण आहे, समजलं? आणि तुम्हाला जर एवढाच पुळका येत असेल ना, तुम्ही पण तिच्या सासरी जाऊन राहावा, तिच्यासोबत जा, जावा, बघा तिचं काय करायचंय.
ताई, ताई, ताई,
गेले असतील.
ताई, वरती अस.
नाहीये कोण.
ताई,
साडी बघा.
काय झालं, गेल्यात त्या?
तुझ्यामुळे ना.
काय माझ्यामुळं? माझ्यामुळं काय?
ताई रागावून निघून गेली माझी तर. फक्त तुझ्यामुळे.
जाऊ द्या मग, जाऊ द्या.
वर्षातून एकदा एकदाच येते. नक्कीच आमचं बोलणं ऐकलं असणार, त्यामुळेच नाराज होऊन गेली. चुकी केली मी लग्न करून. माझ्यात आणि माझ्या ताईमध्ये आजपर्यंत कधी वाद सुद्धा झाले नाही. ताईला माझ्याच घरातून असं निघून दुसरं दुःख काय असणार एका भावाला? चुकीचं वागले मी आज. लगेच ताईकडे जातो तिची माफी मागतो.
दादाला तरी काय म्हणायचं, दादा गेला पूर्ण वहिनीच्या ताब्यात. जाऊ दे, पुढच्या वर्षी येईन रक्षाबंधनला. बघते कोणाची ते गाडी भेटली तर.
अरे या तर दाजींच्या बहीण दिसते का हो?
काय नाही,
इथं का थांबल्या?
घरी चालले होते.
कोणा म्हणजे कुठं दाजींच्या घरी ना?
नाही, माझ्या घरी चालले.
मग का
काय नाही, आई त्याला राखी देऊ.
राखी देऊन म्हणजे राखी बांधून नाही आल्या का?
नाही, उद्या आहे ना रक्षाबंधन.
मग थांबायचं ना मग.
नाही, वहिनीला यायचंय ना वाटतंय.
आणि असं काय अवतार केलाय? काय अडचण आहे काय तुम्हाला?
हा,
काय
ते मी आता अशी चालते नाही का, म्हणजे माहित नाही घरी की मी इकडे आले म्हणून.
मग सांगून यायचं ना. आणि मग थांबल्या का नाही रक्षाबंधनला?
नाही, वहिनीला यायचंय ना वाटतंय तुमच्यासोबत.
थांबले असते ना ते तुमच्यासाठी. काय म्हणली तुम्हाला ती?
नाही, ते त्यांचं चाललं होतं जरा जरा
काय तुम्ही सांगा मला, काय उगाच हे नका करू, घाबरू नका.
म्हणजे वहिनीला जायचं होतं ना,
कुठं?
तुमच्याकडे यायचं होतं ना घरी.
अहो मग मी थांब नसतो आलो ना, मग मला तिने सांगायचं ना फोन करून.
नाही, जाऊ द्या.
काय झालंय मला सांगा तुम्ही.
काय नाही, ते दादाला वहिनी बोलत होता ना, मग मी ते ऐकलं.
काय बोलत होती?
दादाला वहिनी म्हणत होत्या की मला जायचंय, मी नाही स्वयंपाक वगैरे करणार, काहीच नाही करणार.
अजून तुम्हाला काय बोलल्या काय?
त्यांना हाकलून लावा.
हाकलून ना?
हा. मग मी ते नेमकं मी ऐकलं, त्याच्यामुळे मग आता जाते. राखी ठेवली घरी.
हाकलून ना म्हणले का तुम्हाला ती?
हा.
बसा तुम्ही, चला.
नको नको.
बसा तुम्ही. ती बोलतो बोलत नाही तिला.
नको ते.
बसा तुम्ही, चला बसा, चला.
कशाला तुम्ही इकडं?
अहो बसा तुम्ही, मी आहे ना, तुम्ही कशाला घाबरता? मला सांगायचं ना असं काय झालं. मी बोलतो ना काय बोलायचं ते. ताई, ए ताई.
ये ना, आलास?
हा.
बस ना, बस.
नाही बसायला नको.
का लगेच जायचं?
ते हा नाही जायचं नाही. दाजी का म्हणून नाराज बसलेत? हा मग हो दाजी, दाजी काय झालं का हो?
काही नाही. काही नाही.
जा घेऊन, तिला न्यायला आलं ना, घेऊन जा तिला.
काय झालं दाजींना?
काही नाही, असंच थोडं, हा थोडं झालं.
भांडणं आले काय तुमचे? कमून
ते जाऊ देत नाहीत मला.
कुठं?
रक्षाबंधन.
हा वय. हो दाजी.
अरे घेऊन जा ना तिला, कशाला माझ्याशी चर्चा करतोय?
मग आता तुम्ही नीट बोलत नाही, काय नाही, काय झालंय?
सांगण्यासारखं नाहीये.
नाही का? काय झालं
काही नाही, थोडेसे वाद झाले जरा घरचे घरी.
मग? बरं जाऊ दे ताई, तुला एक सांगायला आलो मी.
सांगायला न्यायला आलाय का सांगायला आलाय?
नाही सांगायला आलो, न्यायला नाही आलो.
का?
अगं मला 2-3 दिवस ऑफिसला सुट्ट्या आहेत ना आता.
हा.
मग मी न माझी बायको चाललोय आम्ही फिरायला.
काय फिरायला?
हा.
अरे तुम्हाला न्यायला येणार होता.
न्यायला आता जाऊ दे, दरच वर्षी करतो की आपण रक्षाबंधन, त्याला काय एवढं?
दरवर्षी म्हणजे?
पुढच्या वर्षी करू की.
अरे वर्षातून एकदाच येतो हा सण.
हा, मग येईन ना परत पुढच्या वर्षी, याला त्या एवढं काय त्याच्यात? हा
अरे पण काय बोलू आता?
अगं परत पुढच्या वर्षी येईन, मग आपण पुढच्या वर्षी करू ना. मला पण आज सुट्ट्या नाही भेटत ग.
तुला कळतंय का तू काय बोलतोय? तुला कळतंय का?
त्याला काय होतं, पुढच्या वर्षी होईल की सण, परत येईन ना रक्षाबंधन. बरोबर आहे ना दाजी?
ते तुमचं तुम्ही बघा, मला नका सांगू.
दाजी बी लय चिडलेल्या दिसत्यात. हा होय ग?
मला नाही माहिती.
काय माहित नाही तुला? तुला मग मला सुट्ट्या आहे म्हणून जायचंय ना 2-3 दिवस, बायकोला घेऊन फिरायला जायचं आम्हाला मस्त.
जायचंय ना तुला, जा. अरे पण एवढी तयारी केली मी, बॅग पण भरून ठेवली.
मग जाऊ दे ना, पुढच्या वर्षी करू की आपण रक्षाबंधन, त्यात काय एवढं?
पुढच्या वर्षी?
हा
अरे पुढच्या वर्षी तर करणारच आहे, पण ह्या वर्षी करायचं होतं ना. तू दरवर्षी येतो न्यायला.
दरवर्षी येतो न्यायला, मग आता जाऊ दे ह्या वर्षी नाही आलो असं समजायचं. मला पण सुट्ट्या भेटत नाही.
सुट्ट्या काढतो तू दरवर्षी.
काढतो मी सुट्ट्या, पण आता ह्या वेळेस ती पण मला म्हणली जायचंय फिरायला, म्हणून जरा नियोजन वेगळं झालंय.
म्हणजे तू आता बायकोच ऐकणार का?
मग आता ऐकावं लागतं, बायको आहे ती माझी. हा.
बायकोचा झाला बैल.
हा, बैल झालं होय.
मग?
एक एक वर्ष नाही नेलं का लगेच बैल असतं का?
मग काय झाला? बैलच झाला.
कसं काय बैल आला? मग दाजी कोण झाले? हो दाजी, तुम्ही कोण झाले?
कोण?
हा, बोला की.
मला बोलायचं नाहीये तुमच्याशी, तुम्ही तुमचं बायको बायको करा.
तू नाही का दाजीला बैल केलं?
कसलं बैल? काय ऐकत नाही माझं काहीच.
कसं काय काय ऐकत नाही?
कुठं काय ऐकत?
त्यांच्या बहिणीसोबत काय केलं तू?
काय केलं? काय केलं मी?
हम्म? काय केलं त्यांच्या बहिणीसोबत तू?
काहीच नाही.
त्यांची बहीण आली होती का?
आलता ना मग अशी.
मग काय केलं? होय दाजी,
विचारा तिलाच.
काय केलं?
काय नाही केलं.
काहीच नाही केलं का?
गेला निघून त्या.
कसं काय, रक्षाबंधन उद्या आहे ना?
हा.
मग लगेच आल्या आणि कसं काय केलं दाजी? बोला पटकन. होय ग, काय केलं तू?
काहीच नाही, त्यांना विचारा की, काहीच नाही, काहीच नाही.
नाही केलं का? तुला माहित नाही का?
नाही, त्यांना विचार.
दाजी, तुम्हाला माहित नाही काय झालं?
अहो, तुमचे माणसं म्हणजे फुलासारखे आणि आमचे माणसं म्हणजे काट्यासारखे.
बर, मग तुम्ही आडवायचं काम करायचं ना. तुमची बहीण होती ना ती.
तुला कसं काय माहिती?
कसं काय माहिती म्हणजे? त्या मला भेटल्या रोडनी रडत चालल्या होत्या, माहिती आहे का तुम्हाला? अहो, वर्षातून एकदा बहीण येते आणि तुझ्या कोणती ही अपेक्षाच नाही मला कसलीच.
नाही रे दादा, मी
तू स्वतःसाठी रक्षाबंधन आणि त्यांच्या बहिणीचं काय?
काहीच नाही केलं. मी काही सुद्धा नाही बोलली.
काय नाही केलं का? एक मिनिट. हो, या इकडे आतमध्ये. बघ, त्याला विचारतो मी आता काय केलं.
परत आल्या?
काय झालं आजी, मला फक्त सांगा पटकन काय झालंय. रक्षाबंधनाचा सण कळतो का तुम्हाला दोघांना?
तुम्ही तिलाच विचारा.
हा, होय ग.
कळतो ना.
मग तुला तुला जायचं म्हणून आवरून बसली माझी वाट बघत. ते दोघं बहीण भाऊ नाही का?
आहेत ना.
मग कळत नाही का तुला ते?
अरे कळतंय, पण त्याच निघून गेल्या राग राग.
आपल्या आपल्या भाऊ बहिणीचं नातं आणि त्यांचं काय आहे नातं?
सॉरी.
त्यांना वडील नाही, त्यांचा एकच एक हक्काचा भाऊ आहे. कुठे जाणार ते? हा, कुठे जाणार?
मला नव्हतं माहिती पण त्या असं राग राग जातील.
रागा रागा जाते आणि तू आल्याबरोबरच काय भांडणं चालू केले लगेच?
कुठे केली मी भांडण?
होय हो, भांडणं नाही केले?
जाऊ दे आता, कशाला.
जाऊ दे नाही, मला सांगा, मला बी कळलं पाहिजे ना माझी बहीण कशी आहे. दरवर्षी तिला नेतो मी, दरवर्षी तिला जी नाही ती माग माग ती देतो तिला. आणि तुझ्या जिने त्यांना एक पाण्याचा ग्लास नाही भेटला का?
दिलत ना पाणी.
मग पाणी दिलं झालं का मग?
अरे तुम्हाला नातं सुद्धा कळत नाही दाजी, तुमच्याकडून बी अपेक्षा नाही मला. तुम्हाला बायको आवरा ना. अहो खुशाल बहीण निघून गेली तुमची, रोडनी रडत चालली आणि खुशाल घरात बसलेत. मला म्हणतात बहिणी संग बोला, तुमच्याकडून बी अपेक्षा नाही मला कसलीच. बहिणी बायकोच ऐकून बहीण पाठवून दिली का तुम्ही? बोला की आता. आणि तू एवढं काय त्यांना ताब्यात घेती?
मग त्यांना असं सोडून देणार का?
असं सोडून येणार मग त्यांचं नातं बी द्यायचं का त्यांना? कोण नाही का बहिणी वगैरे सोडून द्यायचं का त्यांनी सगळं? होय ग, मी देऊ का तुला सोडून? मी पण येत नाही आता, मी पण नाही ओळखी तुम्हाला दोघांना. जमन का मग? बहीण भावाचं नातं काय असतं माहिती आहे का तुम्हाला? त्या बिचारीला वडील नाहीत
सॉरी ताई. या ना, बसा. या ना.
आणि तुम्ही तरी दाजी एवढ्या वर्षातून सण येतो, तिच्या मागं काय दुःख आहे, ती कशी आली, हा तिला तिच्या मागं गाडी नाही, एकटी आली ती बाई, तिचा नवरा कुठे काय कुठे, तुम्ही ते विचारायचं सोडून दिलं आणि तुम्ही खुशाल तुमच्याच भांडणं चाललेत.
जाऊ द्या कशाला.
तुम्ही मस्त टामटुमीत राहता, बहिणीचं काय झालं ते नाही, तिच्या नवऱ्याला समजून सांगायचं काय चाललंय काय नाही. एकटी बाई बिचारी रोडने रडत चालली होती. अहो तुम्हाला वडील नाही तुमचे, तुम्ही तिच्याकडे आधार द्यायला पाहिजे ना तुम्ही तिला. तिने तिचं दुःख कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं तिने दुःख? आहे का तिला अजून एक भाऊ? होय,
चुकलं आमचं.
चुकलं का नाही?
हो चुकलं.
पण ताई, माझा याच्यात काहीच दोष नाही तुला माहिती आहे.
तुम्ही अडवायचं काम करायचं होतं ना, तुम्ही बायको मागं पाहताय,
तू पण न सांगताच निघून गेली.
मग काय करीन ती? तुमचं बोलणं ऐकलं ना तिने, काय करीन ती?
वहिनींना जायचं होतं ना.
ती आली तर मला सांगायचं ना, ती आल्या दादा तू उद्याही नाही आली, मला उद्या आलो असतो मी, किंवा मी तर आलो असतो, इथं झालं असतं आपलं रक्षाबंधन.
पण मला तिकडे यायचं होतं.
काय आहे तिकडं? तुला जे लागेल ते देतोय ना मी, काय कमी आहे तुला? दाजी काय कमी करतात का तुला? पण त्यांचे काय हाल चालले ते बघायचे ना. अगं बाई माणूस आहे तू, एखाद्या बाईचं दुःख समजून घ्यायला पाहिजे ना तू.
बरोबर.
जशी तू भावाकडून अपेक्षा करते ती पण तशी भावाकडून अपेक्षा करते ना, करते का नाही?
हो.
तिला बी वाटतं ना माझ्या भावाकडून मला या अपेक्षा आहे म्हणून. अशा तू कशी माझ्याकडून अपेक्षा करती? तुला 2 दिवस न्यायला यायचं, तुला तिकडे फिरायला घेऊन जायचं, कपडे वगैरे द्यायचे, तिची अपेक्षा नाही का? आहे का नाही? तिची पण काहीतरी अपेक्षा. तिला वडील नाही काय नाही, एकच भाऊ आहे.
ठीक आहे, बस तुम्ही.
या बसा, मी जेवण करते लगेच.
ताई बस.
चहा करते. बस ना बस.
बसा, घेऊन येतो.
स्वयंपाक वगैरे कर चांगला, आणि परत जर अशी वागली ना तू तर मी माझं आणि तुझं नातं तुटन आता.
असं काय बोलतो?
मग
एवढं काय झालं तेव्हा?
एवढं काय झालं? अगं बघ ना तू त्यांची प्रॉब्लेम बघ ना. कर पटकन जेवण.
चुकलं माझं. काय तुम्ही बसा, मी लगेच जेवण तयार.
काय दाजी तुम्ही
तुझी बहीण खूप चुकीचं वागते.
मला सांगायचं ना, मी तिला समजून सांगितलं असतं ना. अहो स्वतःच्या बहिणीकडे पहा कशी आली ती. तुम्ही स्वतः तर न्यायला नाही गेले तिला, एकुलती एक बहीण आहे. वडिलांचं जरा हे करा,
जाऊ द्या, कशाला बोलता त्याला.
एवढं नका टाकून देऊ. त्या बहिणी जायचं कुठं? मला सांगायचं ना माझी बहीण चुकीची वागते तर मी तिला समजून सांगितलं असतं. बायकोचं ऐकत बसते आणि बहिणीला पाठवून दिलं.
ताई,
ही अपेक्षा नाही तुमच्याकडून दाजी मला कसलीच.
ताई चुकलं आमचं.
अरे असं काय बोलतो? रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचं सण ना.
तू राखी ठेवून घेत नाही. धन्यवाद. बांधा.